Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी शहरात एसटी बसच्या चाकाखाली चिरडून एक जण जागीच ठार झालाय. आटपाडीतील सिद्धनाथ चित्रमंदिर चौकात हा भीषण अपघात झालाय. या अपघातात पुजारवाडी येथील बाळू मोटे हे जागीच ठार झालेत. आटपाडी शहरात एसटी बसच्या मागील चाकाखाली सापडून एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आटपाडी शहरातील सिद्धनाथ चित्रमंदिर चौकात आज शनिवारी दुचाकी स्वाराचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एसटी बसच्या मागील चाकाखाली सापडून पुजारवाडीचे बाळू मोटे वय 45 वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. आज आटपाडी शहरात आठवडी बाजार असल्यामुळे रस्त्यावर प्रचंड गर्दी होती. याच दरम्यान दिघंचीहून येणारी एसटी बस बस स्थानकाकडे जात असताना आटपाडीतील चांडवले कापड दुकानासमोर दुचाकीवर असलेले बाळू मोटे एसटी बसच्या मागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाले आहेत. या अपघातानंतर घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अपघाताची माहिती मिळताच आटपाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.